किती काढ तिकडे.
मंदिर एवढ्या आतमध्ये आहे आणि चप्पल आहे ना कुठे काढते पिकू?
दरवाजा तिकडे लांब.
तिकडे गेट जवळ काढते.
हे विहीर आहे का?
हा, ही विहीर आहे.
हे काय? काय नाही, चल तुम्ही तिकडे बाप्पा. इथे आहे ना, आता आम्ही मंदिरात आलोय. कोणतं मंदिर आहे?
नरसिंहस्वामी, परत नरसिंहस्वामी देव आहे का अंबाबाई.
कोण? सांगा. अंबाबाईचं पण मंदिर आहे इथे. तर अजून आम्ही आतमध्ये नाही गेलोय, आतमध्ये पण जाणार आहे.
नरसिंहस्वामी, हनुमान आहे, हनुमान नवगिरा आहे.
आता फक्त इथे गाईला आणि भाजी द्यायला आलो.
गायला
आज वसुबारस आहे, त्यामुळे आईला म्हटलं की जाऊया म्हणून आपण मंदिरात पाया पडायला. तर आलोय आम्ही. चल.
हम्मा काय नाही करत.
आंबा आंबा
भाजी द्यायची, चल.
भाजी द्यायची, भाजी द्यायची. अरे नाही मारत. जा तू मागे मागे जा. जा, काय नाही करत.
काय नाही करते.
सॉरी म्हणते खाली पडल्यावर.
कधी कमी करते.
तनिषा.
चार येला चार.
चारलं ना.
तिला चारलं का?
हा.
काय करत नाही चार.
चार, काय नाही करत.
ते किती भीती तुला का गेला चार. ये इकडे चल जरा. हे काय करणार काळे काय चार हे चार.
जीभ लावलाय.
లోనికి వెళ్ళండి, లోనికి వెళ్ళండి,
आरसा पण ठेवलाय बघा. आपल्या इकडे ना दानपेटी वेगळी असते आणि इथे बघा कशी या साईडून पैसे टाकायचे.
धर गल्यात गल्यात टाकून दे देवाच्या गल्यात टाक. आपलंच पैसे असतात नाही का?
हा, इथे अशी दानपेटी आहे आणि आपल्याकडे कसं राहतं ते स्टीलवाली.
छोटे.
स्टीलवाले राहते हा.
ह्याला बघ मस्त असं कलर दिलाय, छान वाटतं ना.
हम्म.
ते कुठं होम जाळतात.
इथं होम जाळतात का?
हा, हे होमचे राग देवाचे देवा कधी चांगलं असतं. होम जाळतात.
मस्त आहे साफसफाई वगैरे.
हो, साफ कराय बाहेर.
साफसफाई वगैरे छान आहे ना एकदम.
जसं तिथे म्हणजे चला आत जायचं का अजून?
तिकडे पण आहे मंदिर. छान वाटतं बघा. पूर्ण असं ना मोठंच्या मोठं मंदिर आहे, मस्त वाटतं फिरायला. आणि बघा इथे असे देव बिव पण आहे चांगला. एकाच मंदिरात ना 3-4 देव आहेत असं. ए पिकू इकडे. आणि आईने ना फिरून दाखवलेलं आहे आपल्याला सगळं, ते सांगतायत माहिती इथे काय काय आहे, कोणतं कोणतं मंदिर आहे. तर चला आता आता कोणतरी आता कुठे जायचं?
चल आईच्या मागे जाऊया आपण.
ही देवी आहे ना?
त्या देवीच्या मूर्त्या सगळ्या.
हे पिकू, चल इथे.
हे बघा.
काय बोलली आई इथे?
ही देवी ना तुळजापूरची आहे.
काय काय?
इथं भट देवीचा बसत्या तुळजापूरची आई ही आहे.
ही काय?
हा, आणि बाजूची ती दुसरी यल्लामा आहे.
हां हां.
त्याच्या पलीकडं मग कालिका माता आहे.
कालिक माता.
अशा नरसिंहस्वामी म्हणून आहे.
हां हां हां.
तिथं देवी आता काय मंदिर अजून आली नाही का मग 6ला येते तिला.
6ला येतात काय? चला, आम्ही पण पाया पडतो जोडीने.
तुम्हाला येतं ना वाचायला?
तेलुगूमध्ये मला कोंचम कोंचम येतं.
कोंचम कोंचम म्हणजे थोडं थोडं.
थोडं थोडं.
आता मला पण येतं थोडं थोडं. बोलायला नाही येत पण कळतं.
काय कळतं तुला तेलुगूमध्ये सांग.
भाज्यांची नावं थोडी थोडी आणि कळतं थोडं थोडं तसं.
बरं ठीक आहे, मी भाज्यांच्या नावं सांगेल, तू तेलुगूमध्ये सांगायचं.
नाही, तुम्ही तेलुगूमध्ये सांगा, मी मराठीमध्ये सांगते.
बरं ठीक आहे. भेंडी.
भेंडी.
बेंडा काय?
तुम्ही तेलुगूमध्ये सांगा, मी मराठीमध्ये सांगते असं म्हणाले.
हां ठीक आहे, चालेल. उल्लीगड्डा.
कांदा.
हं. वांग. <laughs> सॉरी, मला तेलुगूमध्ये बोलायचं ना. चल. वंकाय.
वांग.
काकर काय?
काकडी. काकर काय? कारलं.
हां बरोबर, राईट. मिरपा काय?
मिरची.
अरे आईला, तुला कसं माहिती आहे का हे?
मला येतं आता.
मला वाटलं की तुला फक्त आहे ना 2-3च माहिती आहे हे वांग, कांद.
सांगा की अजून सांगा.
अजून सांगू काय? आलूगड्डा.
बटाटा. अजून?
हे मलाच आठवत नाही आता, काय अजून बोलू, मलाच समजेना.
चला.
आईला बोलायला लावायला पाहिजे तुझ्यासमोर. तेलुगू बरीच यायला लागली.
तेलुगू म्हणतात बाय ती ओळखीची माझी पहिली मंदिर नेत होती ती.
नाही, तुला नाही ग, मयुरीला म्हणलं, तनिषाला म्हणलं.
ते ना पण तुला पण बट्टू पेटी ना म्हण म्हण.
तेलुगू चांगली यायला लागली म्हणलं.
बट्टू पेटीना म्हणजे काय?
हा.
म्हणजे
कुकू लावून घेतली.
कुकू लावून घेत.
तिला भाज्यांचे नावं विचारत होतो मी, सगळे सांगते बरोबर.
हा, सगळं तिला काय नाही झालं यायला सांगितलं. चला आता दुसऱ्या देवीकडे चला.
चला इथे देवी यल्लम्मा.
चला आता दुसरी देवी दाखव.
यल्लम्मा देवी.
हम्म.
ही आत देवी आहे, बाहेरली देवी आहे आणि आतमध्ये तिची सोन्याची मूर्ती आहे छान.
हां.
आत नाही जायचं, आत नाही जायचं,
अच्छा.
आतमध्ये कळस आहे त्याचा सोन्याचा.
आतमध्ये नाही जायचं.
पिकू आतमध्ये नाही. हां.
दरवाजा नाही खोलला.
हे पिकू.
तिला वाजव.
चल वाजवतो. उचलती काय ते?
ही कोणती देवी? यल्लम्मा देवी.
ही कोणती देवी आहे काय?
यल्लम्मा.
यल्लम्मा. अच्छा.
यल्लम्मा देवी. आत नाही जायचं बाबा.
मंदिर नाही खोललं मग 6ला चालतं.
संध्याकाळी खोल. चला, अजून आहे, अजून बाप्पा आहे.
इकडे बाप्पा ये.
हा, चल.
अजून काय आहे?
इथं आतमध्ये नरसिंह स्वामी.
नरसिंहा स्वामी.
स्वामी ठीक आहे ना फोटो.
अच्छा, हे फोटो.
हे इथे नरसिंह स्वामी.
आता कुठे बाहेर जायचं आहे?
बाहेर जायचं आता. थोडा पाय द्या. ही शिगनळ नदी.
काय आहे?
शिगनळ म्हणतात ना गावाला, डिकमळे म्हणतात ते.
हां हां.
इकडे शिगनळ म्हणतात ते. देवाची डिकमळ.
हम्म, हम्म,
आपल्या गावाला नाही घरात देवी मोर अशी डिकमळ, त्याला डिकमळला शिगनळ म्हणतात.
हम्म, हम्म.
आता देवाची भाषा वेगळी, त्याला काय करायचं.
तर आता आमचं फिरून झालंय, देवीचे दर्शन वगैरे पण मस्त झालेत आणि आता आम्ही बाहेर जातोय आणि तसंच घरी जायचं आहे आम्हाला.
इथून बघ किती मोठं वाटतंय.
हा, ते काय दरवाजा इथून यायला पाहिजे होता आपल्याला, आपण हा आहे ना मंदिराचा मोठा दरवाजा, आम्ही मागून आलो होतो. हा मेन दरवाजा आहे मंदिराचा. किती मोठं मंदिर आहे ना?
खूप मोठं आहे.
मोठं मंदिर आहे.
पिकू, पडशील.
आता पुजारी चाललेत पूजा वगैरे करायला. 6 वाजत आले ना, आता मंदिर खोलणार.
आणि आपण जरा लवकर आलो.
नाही तर खुलं मंदिर भेटलं असतं पाय. आम्ही ना इथे मिरची आणि बोंड खायला आलोय. या मिरची आहेत ना, मला खूप आवडतात बघा. त्याच्या आतमध्ये ना चिंच भरलेली असते आणि मस्त लागतात खायला आणि गरम गरम. तर आम्ही आणि इथे बोंड मला खूप आवडतात. इकडे आले ना की आम्ही खातोच आहे. 3 वर्षानंतर खात, 3 वर्षानंतर.
आणतो का? धर, तू का? नको.
पाणी दे, पाणी दे.
पाणी, पाण्यात बा त्यात बाटल.